नमस्कार मंडळी, मी दीपाली, स्वामीदीप किचन या चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी मॅकडोनाल्डसारखी फ्रेंच फ्राईज करणार आहे. फ्रेंच फ्राईजला फिंगर चिप्सही म्हणतात. करायला अतिशय सोपी रेसिपी आहे. बाहेर जाण्यापेक्षा आणि मॅकडॉनल्ड्समध्ये जाऊन खाण्यापेक्षा घरच्या घरी कमी साहित्यात करून खा. चवीला म्हणसाल तर मॅकडॉनल्ड्सपेक्षाही भारी. फ्रेंच फ्राईज करण्यासाठी इथे मी तीन बटाटे घेतलेले आहे. बटाट्याच्या साली काढून घेते. बटाट्याच्या साली काढल्यामुळे बटाट्याच्या साली खाताना दाताखाली येत नाही, म्हणून बटाट्याच्या साली मी काढून घेतल्या आहे. आणि बटाट्याच्या साली काढूनच मॅकडॉनल्ड्समध्ये फ्रेंच फ्राईज करतात, मग आपण नको का काढायला? बटाट्याच्या साली काढल्यामुळे फ्रेंच फ्राईज खाताना छान लागतात. हे पहा, बटाट्याच्या साली काढून घेतल्या आहे. बटाटे कापून घेते. बटाटे कापताना चारही बाजूनी थोडेसे कापून घ्यायचे, म्हणजे बाजूचे कोपरे काढायचे, त्यामुळे दिसायला परफेक्ट मॅकडॉनल्ड्ससारखे दिसतात. आता ठरवलंच आहे मॅकडॉनल्ड्ससारखे फ्रेंच फ्राईज करायचे तर तसे दिसायलाही पाहिजे. जसेच्या तसे दिसले की मुलेही खुश होतात आणि खातात ही आवडीआवडीने. मुलांना काय हवं असतं, जसं बाहेरचा खाऊ दिसतो तसा घरातही दिसायला पाहिजे. बटाटे कापताना लांब सडक म्हणजे हाताच्या बोटांप्रमाणे दिसले पाहिजे, म्हणूनच तर त्याला फिंगर चिप्स म्हणतात. बटाटे जास्त पातळही कापायचे नाही आणि जाडसरही ठेवायचे नाही, मीडियम साईजचे कापायचे. जास्त जाडसर ठेवल्यामुळे बटाटे तळताना व्यवस्थित तळला जात नाही. एका बटाट्याच्या फोडीला दोन काप द्यायचे, म्हणजे मीडियम साईजचे बटाट्याचे काप मिळतात. इथे माझे बटाटे कापून झालेले आहे. आता मी बटाटे धुवून घेते. इथे मी एका वाटीत पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये बटाट्याच्या फोडी घालून घेते आणि चांगले धुवून घेते, म्हणजे बटाटा काळा पडणार नाही. इथे माझे बटाटे धुवून झालेले आहे. इथे मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाण्याला थोडी उकळी आलेली आहे. एक चमचा मीठ घालून घेते आणि बटाट्याच्या फोडी गरम पाण्यात घालून घेते, त्यामुळे बटाटा आळणी लागणार नाही. आणि पाच मिनिट वाफवून घेते. पाच मिनिटाच्या वर वाफवायचा नाही. सत्तर टक्के बटाटा शिजवून घ्यायचा. जास्त वेळ गरम पाण्यात ठेवल्यामुळे गाळ होतो. हे पहा, बटाटा छान इथे सत्तर टक्के शिजलेला आहे. आता बटाट्याच्या फोडी पाण्याबाहेर काढते आणि एका स्वच्छ कापडावर घालून घेते, म्हणजे बटाट्यामधली हीट कमी होईल. आता बटाट्याच्या फोडी कापड्याने थोड्याशा पुसून घेते, म्हणजे फोडी छान कोरड्या होतील. हे कापड मोठं असल्यामुळे मी आहे त्याच कापड्याने बटाट्याच्या फोडी पुसून घेते. तुम्ही वाटलं तर टिश्यू पेपरने किंवा दुसऱ्या कापडाने पुसून घ्या, पण बटाट्याच्या फोडी कोरड्या करून घ्यायच्या. हे पहा, बटाट्याच्या फोडी छान कोरड्या झाल्या आहे. आता एका वाटीत काढून घेते. बटाट्याच्या फोडी हाताने उचलताना हलक्या हाताने घ्यायच्या, म्हणजे फोडी मोडणार नाहीत. आता बटाट्याच्या फोडीवर एक चमचा कॉर्नफ्लॉवर घालून घेते आणि बटाट्याच्या फोडींना हात न लावता टॉस करते, त्यामुळे बटाट्याच्या फोडी मोडणार नाही आणि टॉस केल्यामुळे बटाट्याच्या फोडींना कॉर्नफ्लॉवर व्यवस्थित लागतं. आता एका चाळणीत फोडी काढते आणि जास्तीचं पीठ चाळून घेते. असं केल्यामुळे जाडसर फ्रेंच फ्राईज होत नाही. हे पहा, भरपूर जास्तीचं पीठ चाळून निघालं आहे. इथे मी मीडियम आचेवर तेल गरम करून घेतलेलं आहे. आता तेलामध्ये बटाट्याच्या फोडी घालून घेते. बटाट्याच्या फोडी कमी असल्यामुळे मी सर्व तेलामध्ये सोडून घेणार आहे. इथे माझ्या सर्व बटाट्याच्या फोडी तेलामध्ये सोडून झालेल्या आहे. सहा ते सात मिनिट मी तळून घेते. लाईटली रंग दिसायला लागला की लगेच तेलाबाहेर काढून घेणार आहे. त्यामुळे बटाट्याच्या फोडी तेल पित नाही आणि बटाट्याच्या फोडी लुसलुशीत होत नाही. बटाट्याच्या फोडी बाहेर काढताना एका चाळणीत काढून घ्यायच्या, म्हणजे जास्तीचं तेल रिलीज होतं. हे पहा, सर्व बटाट्याच्या फोडी मी तेलाबाहेर काढून घेतलेल्या आहे. आता मी गॅसची आच हाय करते आणि तेल कडक करते आणि पुन्हा एकदा तेलात फ्राय केलेल्या बटाट्याच्या फोडी घालून घेते. कडक तेलात फ्राय केल्यामुळे बटाट्याच्या फोडी छान क्रंची आणि क्रिस्पी होतात. हे पहा, बटाट्याच्या फोडींचा रंग चेंज होत चाललेला आहे. असा सोनेरी रंग झाला की लगेच बटाट्याच्या फोडी तेलाबाहेर काढायच्या. हे पहा, सर्व फोडी मी चाळणीत काढून घेतल्या आहे. आता गरम आहे त्यावेळी थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेते आणि अर्धा चमचा चाट मसाला घालून घेते आणि चाळणीत टॉस करते. त्यामुळे मीठ आणि चाट मसाला सर्व फोडींना छान लागेल. चाट मसाल्यामुळे फ्रेंच फ्राईज खाताना छान चटपटीत लागतात. तुम्ही पेरी पेरी मसालासुद्धा घालू शकता. हे पहा, किती छान घरच्या घरी क्रंची आणि क्रिस्पी फ्रेंच फ्राईज तयार झाले आहे. आवाज आहे का कसा कुरकुरीत येतोय ना. आता गरमागरम फ्रेंच फ्राईज सर्व करते. आजची फ्रेंच फ्राईजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझ्या नवीन रेसिपीच्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. चला तर मग मंडळी, पुढच्या नवीन रेसिपीला लवकरच भेटू. तोपर्यंत छान छान खा आणि मस्त राहा.